लक्ष श्वासावर आणि एक लक्ष आपलं आपलं जे संविधानाचं वाचन होत आहे वाचकांच्या शब्दांवर केंद्रित करा. करतोय आपण अनुलोम.
भारताचे संविधान भाग 18, आणीबाणी संबंधी तरतुदी. संविधान नंबर 353. आणीबाणीच्या उद्घोषणाचा परिणाम. पुन्हा म्हणा, 353, आणीबाणीची उद्घोषणाचा परिणाम. जेव्हा आणीबाणीची उद्घोषणा अंमलात असेल तेव्हा क या संविधानात काही असले तरी कोणत्याही राज्यास त्याने आपल्या कार्यकारी अधिकाराचा वापर कोणत्या रीतीने करावा त्यासंबंधी निर्देश देणे हे संघ राज्याच्या कार्यकारी अधिकाराच्या कक्षेत येईल. ख कोणत्याही बाबीसंबंधी कायदा करण्याचा संसदेचा अधिकारात ती बाब संघसूचीत नमूद केली नसली तरीही तिच्याबाबत संघराज्य किंवा संघराज्याचे अधिकारी आणि प्राधिकारी यांना अधिकार प्रदान करणारे व त्यांना कर्तव्य नेमून देणारे किंवा अधिकार प्रदान करणारे व कर्तव्य नेमून देणे हे प्राधिकृत करणारे कायदे करण्याचा अधिकार समाविष्ट असेल. परंतु असे की जेव्हा आणीबाणीची उद्घोषणा भारताच्या राज्यक्षेत्राच्या फक्त एखाद्याच भागामध्ये अंमलात असेल तेव्हा 1 खंड क अन्वये निर्देश देण्याचा संघ राज्याचा कार्यकारी अधिकारी आणि 2 खंड ख अन्वये कायदे करण्याचा संसदेचा अधिकार. भारताच्या राज्यक्षेत्रातील ज्या भागामध्ये आणीबाणीची उद्घोषणा अंमलात असेल तेव्हा किंवा त्याच्या संबंधातील हालचालीमुळे भारताची किंवा त्याच्या राज्यक्षेत्राच्या कोणत्याही भागाची सुरक्षितता धोक्यात आली असेल तर आणि तेवढ्या मर्यादेपर्यंत ज्या राज्यामध्ये किंवा ज्याच्या कोणत्याही भागामध्ये आणीबाणीची घोषणा अंमलात असेल तेव्हापासून आणि ते कोणत्याही राज्यामध्ये देखील लागू होईल.